भव्य मिरवणूक, भव्य मिरवणूक. मी एकटा नाही, युगायुगाची साथ आहे. अरे सावध व्हा प्रस्थापितांनो, ही तर तुफानाची सुरुवात आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत चैतन्य निर्माण करणाऱ्या जगविख्यात साहित्यिक सत्यशोधक डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या 104व्या जयंती मिरवणूक सोहळ्यानिमित्त मिरवणुकीत सामील होणाऱ्या तमाम समाज बांधवांचे हार्दिक स्वागत. स्थळ मधला मांगवाडा, समाचार चौक, रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता. संयोजक खंडू अप्पा बनसोडे, मध्यवर्ती. संयोजक खंडू अप्पा बनसोडे, अध्यक्ष साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ, आधारस्तंभ सावधान तरुण मंडळ.